नमस्कार मंडळी, आर भारत न्यूज आणि AC न्यूजमध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, मी सध्या फुरसुंगीमध्ये फुरसुंगीच्या बस स्टॉपवरती उभा आहे. खरं तर फुरसुंगी नगर परिषदेची निवडणूक ही याची मतदान हे 2 तारखेला होणार होतं, परंतु काही अपील आल्यामुळं याची पूर्णपणे मतदान हे 20 तारखेला आता होणार आहे. आणि सध्या फुरसुंगी यातील जनतेला काय वाटतं, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांना नगरसेवक किंवा नगराध्यक्ष कसा असावा, एकंदरीत फुरसुंगीचा विकास झालाय का, अशा सविस्तर विषयावरती आज आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत फुरसुंगीतील ज्येष्ठ मंडळी आहेत. खरं तर या मंडळीने फुरसुंगीचं आजपर्यंतचं राजकारण अगदी जवळ अनुभवलेलं आहे. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार, कसं चालू आहे फुरसुंगीचं राजकारण?
नमस्ते. राजकारण जोरात चालू आहे सध्या.
बर, काय वाटतंय, फुरसुंगीचा विकास झालाय का?
विकास नाही व्हायला पाहिजे. विकास कुठं झालाय? सगळे रस्ते खराब आहेत, पाणी लावून नीट येत नाही.
बर.
हे विषय तोच राहिलाय महत्वाचा ना.
बर.
काम करणारा माणूस निवडून गेला पाहिजे.
वा.
जनतेची काही इच्छा नाही.
हा. काय वाटतंय, काम करणारा कोण असू शकतो?
काम करणारे सगळे आता तरुण पोरं आहेत ना उमेदवार.
बर.
त्यांनी डोक्यात एकच गणित ठेवलं पाहिजे, जनतेचा विकास.
हा. हा.
जनतेला काय पाहिजे तेच द्या, विकास पाहिजे, बाकी काय नको.
हा, विकास पाहिजे. बर. खरं तर मंडळी, जनतेला विकास पाहिजे आणि जो उमेदवार जनतेचा विकास करेल त्याला आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ, असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. नमस्कार, कसं वातावरण आहे फुरसुंगीचं?
नमस्कार. चांगले.
कसं आहे, कोणाच्या बाजूनं चुकतंय का?
नाही नाही, जो दुखायसारखं दिसत नाही, पण चांगला उमेदवारच निवडून येईल.
बर. म्हणजे अटीतटीची लढत होणार आहे.
हो, अटीतटीची.
बर, काय वाटतं उमेदवाराकडनं अपेक्षा काय आहे त्या?
उमेदवाराकडून काय, व्यवस्थित सगळं कामं झाली पाहिजेत, बाकी नाही काय.
बर. बर, म्हणजे चांगली कामं करणाऱ्याला आपण मताधिक्याने मोठ्या निवडून देणार आहे.
हा, बरोबर.
चांगली सुविधा झाली पाहिजे. 100-200 बेडचं हॉस्पिटल झालं पाहिजे गावात, ही गावकऱ्यांची इच्छा आहे, बाकी काही नाही.
हा, बरोबर आहे. हा,
पेशंट सदा 200 बेडचं जर हॉस्पिटल झालं तर त्यांना डोक्यावर घेऊन नाचतात लोक,
बरोबर, अगदी बरोबर आहे.
बाकी काय विषय नाही.
हा, खर तर विकासाचे मुद्दे जर जवळ काढले, बाबा काय झाला पाहिजे विकास, काय झाला पाहिजे?
हे रोड व्हायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, असे काही काम अजून बरेचसे व्हायला पाहिजे गावातली.
हा हा, बर,
हा, काही लाईट भेट काय कुठं असेल ते हा झालं पाहिजे.
झालं पाहिजे. कोण काम करणारा कोण वाटतो?
आता काय सध्या काय गेल्याशिवाय कोणच समजे कामच करू म्हणतात, पण केलं, हा केलं पाहिजे ना त्यांनी.
सगळी आपलीच माणसं आहेत, पण त्यांनी केलं पाहिजे.
हा, ते करू म्हणते, सरीच म्हणतात करू आम्ही, पण केलं पाहिजे ना त्यांनी.
बर, हा, बर.
हा,
आता पक्षाचं राजकारण कसं चालू आहे गावात? पक्षाचं
तर असंच चालेल सर्व सारखंच.
सारखं चालू आहे.
हा.
काय वाटतंय तुम्हाला?
आता बोलायचं मला नाही एवढं बोलायचं.
थोडं बोला की काय माहिती आहे का, तुम्ही जर सांगितलं.
त्या माणसाने करून दाखवा काम ही. काय बिगर पक्षाच्या दिसती पैसे देऊन येणार, त्यांचं ती बघणार. आम्ही काय करायचं? आम्हाला पक्षाला बोलायला होती ना.
बरोबर आहे.
अरे पक्षाची मंडळी आली निवडून तर आम्हाला समाधान आहे.
बरोबर आहे.
वशिल्यावर काय मजा आहे त्याची?
हा.
कोणी काही म्हणू द्या, पक्षाचे लोक पाहिजे आपल्याला.
हा. बर. म्हणजे सत्यातला पक्ष पाहिजे का जरा परिवर्तन करणार आहे तुम्ही?
बोलायला का सत्यातला नाही ना, सत्यातला पाहिजे.
बर.
काय आता आमचा सत्यातला आमच्या मनात होती, काय सांगायचं कुणाला? का हो?
हा, बरोबर आहे.
हा?
मतदान आहे ते ते कोणाला सांगायचं पण नाही.
हा. नसतं.
तुम्ही गपचूप जाऊन तुमच्या पेटीमध्ये ते मतदान करणार आहात, तो विषय नाही.
करणार आहे.
फक्त काय वाटतंय, वातावरण कोणाचं चांगलं वाटतंय आता?
आता सगळ्यांचा आता नाही ना, कांच्या पक्षात नाव घेता येत नाही तर.
कुठल्या पक्षाचं वातावरण चांगलं वाटतंय? बर
तसं नाही नाव घेता येत.
सगळे चालतात व्यवस्थित चालल्यागत वाटतंय, पण पक्षावर जोर टाकलाय लोकांनी भरपूर, असा आमचा अंदाज आहे.
बर
पण
बर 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 बर. आणि मला सांगा, विकासाचं जरा आता नगर परिषद झाली, पहिले आपले ग्रामपंचायत होती, त्याच्या अगोदर महानगरपालिकेमध्ये आपलं गाव समाविष्ट करण्यात आलं होतं. त्यावेळेस आपल्या गावातून मानाचा नगरसेवक म्हणून आपण एक नगरसेवक निवडून दिला.
निवडून दिलं
काय काम केले नगरसेवकांनी?
तर काय केलं त्यांनी? त्यांची बाजू नीट नाही केली तर आमची कधी व्हायची?
बर
नगरसेवकांनी त्यांची बाजू नाही नीट केली तर आपलीच.
बर.
त्यांच्याच बाजूला रोड नाही तर आम्हाला कधी रोड व्हायचा तयार?
आपल्या 11 गावातून मानाचा नगरसेवक आपण दिलता निवडून,
गावा काय नाही एवढे सुधारणा नाही झाली काय.
नाही झाली काय? बर
त्यांच्या बाजूला नाही झालं तर आपल्या बाजूला काय व्हायचं?
हा, काहीच नाही.
बरं. आता एक दुसरा ज्वलंत विषय आहे की सध्या पाणी हा विषय चांगला का असतो? आपल्या गावाला पाण्याची समस्या आहे आणि आता सोबत एवढा कॅनल आहे, शेती आहे, विहिरी आहेत या, मग लोकांना पाणी काय मिळत नाही?
पाणी मिळत नाही तर पाणी पुरतच नाही म्हणतात. बिघडली लाईन, तुटली लाईन, फुटली लाईन, चार चार दिवस पाणी नाही फुरसुंगीला.
हा
त्याच्या पायी हे मंजूर मिळणार आहे पाण्यासाठी घरी राहते.
हा
पाणी आलं एक दिवस की मग घरी राहते चार चार दिवस, 8 दिवस त्यांचा दिवस भरत नाही कामावर.
हा हा हा.
हा, पाणी आलं म्हणले की कुरापणी राहिली कोणाचं चालू माल तुझ्यातून त्यांना घरीच थांबायला लागते पाण्यासाठी.
पाणी
बर बर.
पाणी आल्यावर
मग आता ह्याला सक्षम पर्याय व्यवस्था म्हणून आता आपण काय करायचं?
चांगला उमेदवार आला तर बोलाय गावन, बाकी काय काम नाही.
बाकी काय करणार?
म्हणजे फुरसुंगीकरांचं म्हणणं आहे की चांगला उमेदवार निवडून आला पाहिजे. चांगला उमेदवार आला तर तो उमेदवार फुरसुंगीचा विकास करू शकतो असं म्हणणं आहे. एखादा उमेदवार वाटतंय कोण हा चांगला असेल?
तसं नाही सांगता येत, कोण निवडून येईल त्याचं काय जावं.
बर बर. तुम्हाला काय वाटतंय?
सगळे आज तरुण उमेदवार आहेत बघा.
बर.
काय एका जुना पाना एखादा असेल म्हणजे ते तो विषय नाही.
हा
सगळे आता तरुण उमेदवार आहेत.
हा
आता त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे, गावचा चांगला विकास व्हावा, बाकी दुसरं काही नाही.
हा हा हा
गावात पाणी व्यवस्थित आलं पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत, बाकी दुसरं काय म्हणणं नाही.
हा हा हा.
आणि ही जे चालले आता ही
हा.
हे आता तारीख पुढे ढकलली होती.
हो हो
त्या एकाने ऑब्जेक्शन घेतल्यामुळं तो तारास उमेदवाराला परत वाढला हो.
हो. म्हणजे खर्च वाढला हो.
खर्च वाढला.
खर्च वाढला की.
9 दिवस वाढलं म्हणजे 5-25 लाख वाढलं परत एका एकाचं. सोपं काम नाही ती.
बरोबर आहे.
हा.
एकंदरीत मंडळी, आता आपण बघितलं फुरसुंगीतली जुनी जाणकार मंडळी, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांचं म्हणणं आहे की युवकांच्या हातामध्ये आता फुरसुंगीच्या नगर परिषदेची धुरा हे युवकांच्या हातामध्ये आलेली आहे आणि युवक हे चांगल्या पद्धतीने विकास करू शकतात आणि जो उमेदवार, जो भावी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष विकास करेल, विकासाच्या बाजूने झुकेल, त्याला फुरसुंगीकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा ठाम विश्वास या नागरिकांनी केलेला आहे.